नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
बालिकाश्रम रस्त्यावर नादुरुस्त व्हॉल्वमुळे पाण्याचा अपव्यय, गळक्या व्हॉल्वमधून दररोज पाणी जाते वाया, दुरुस्त करण्याची गरज. शहरातील बालिकाश्रम रस्त्यावर एका खाजगी हॉस्पिटल समोरच नादुरुस्त व्हॉल्वमुळे मोठ्या प्रमाणात पिण्याचे पाणी वाया जात आहे. गेल्या काही दिवसापासून या भागात पाण्याचा अपव्यय सुरू आहे. प्रशासनाकडून अद्याप दुरुस्तीची कोणतीही ठोस पावले उचलली गेलेली नाहीयेत. एकीकडे नगरकरांचे पिण्याच्या पाण्यासाठी हाल होत आहे, तर दुसरीकडे अशा प्रकारे पाणी वाया जात आहे. रस्त्याच्या कडेला सतत पाणी वाहत असून परिसरात चिखल व दुर्गंधी पसरली आहे. स्थानिक रहिवाशांनी महापालिकेकडे याबाबत वारंवार तक्रार केल्याचे सांगितले जात आहे, परंतु अद्यापपर्यंत काहीही कारवाई झाली नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या भागात अनेक ठिकाणी पाण्याची टंचाई असताना इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी वाया जाणे ही चिंतेची बाब आहे. गेल्या काही दिवसापासून हा प्रकार सुरू असून परिसरातील नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. गळक्या व्हॉल्वमधून सतत पाणी रस्त्यावर वाहत आहे. या भागात नागरिकांची वस्ती, घरे असून नागरिकांना याचा मोठा तसेच वाहन चालकांना देखील या पाण्यामुळे वाहन चालवताना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत महानगरपालिकेकडे वेळोवेळी तक्रार करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. शहरात पिण्याच्या पाण्याचा तुटवडा जाणवत असताना अशा प्रकारे पाणी वाया जाणे ही अत्यंत गंभीर बाब असल्याने मनपाने तातडीने उपाययोजना न केल्यास पाण्याची टंचाई अत्यंत गंभीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.